नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपण नेहमी मेथीची भाजी किंवा मेथीपासून केलेले वेगवेगळे पराठे खात असतोच, पण आज आपण मेथीची भाजी न बनवता आपण साधारणपणे पंधरा ते वीस दिवस किंवा त्याहीपेक्षा जास्त दिवस टिकणारी एक मस्त भन्नाट आणि सगळ्यांच्या आवडणारी अशी रेसिपी बनवतो. ही रेसिपी अगदी साधी, सिंपल आणि सोपी आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं बघा, मी एक पेंडी इतकी मेथीची घेतली होती, ती स्वच्छ निवडून घेतली आणि त्यानंतर धुवून घेतली. त्यातलं पाणी पूर्ण नितळून घेतल्यानंतर अशा पद्धतीने मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही मेथी अशा पद्धतीने काढून घेते. आता ना आपण हे सगळं असं बारीक वाटून घेणार आहोत. जेव्हा मेथी आपण बारीक वाटून घेणार आहोत ना, तेव्हा त्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता आपण फक्त थोडीशी बारीक वाटून घेतोय. तर तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीनं हे मेथीची पानं बारीक होतील अशा पद्धतीनं मी हे वाटून घेतलेलं आहे. आता मेथी चांगली बारीक झालेली आहे. तर आता हे जे मिक्सरचं भांडं आहे ते आपण एका कडेला ठेवून लगेचच पुढची जी कृती आहे ती करायला सुरू करूयात. तर त्यासाठी इथं बघा, मी एका मोठ्या परातीमध्ये साधारणपणे दोन वाट्या इतकं मी हे मैदा घेतलेला आहे. तुम्ही त्या मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. त्यानंतर त्याच वाटीनं मी पाव वाटी इतका हा रवा घेतलाय. हा जो रवा घेतलाय हा बारीक जाड कोणताही घेऊ शकता, फक्त हा रवा कच्चा वापरायचा. त्यानंतर आपण जी मेथी बारीक चिरून घेतली होती किंवा जी मेथी बारीक फिरवून घेतली ती वापरू शकतो. तुम्ही जर मेथी बारीक मिक्सरला फिरवण्यापेक्षा ती बारीक चिरूनही घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी पाव चमचा इतकी हळदपूड, त्यानंतर एक चमचा इथं बघा मी काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. तुम्हाला कसं तिखट आवडतं ह्यावरती याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मी धणे पावडर, अर्धा चमचा मी गरम मसाला वापरला आहे. त्यानंतर एक चमचा ओवा हातावरती थोडासा घसकटून वापरला. ओव्याचा फ्लेवर पण अप्रतिम येतो. आणि त्यानंतर आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ वापरणार आहोत. आता हे संपूर्ण सगळं मिश्रण घालून झालं की एका छोट्या पॅनमध्ये किंवा एका कढईमध्ये बघा मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि त्यानंतर हे कडकडीत तेलाचं मोहन आपण ह्या पिठावरती घालून घेतोय. यामुळे आपली जी रेसिपी आहे ना ती अगदी मस्त आणि खुसखुशीत बनते आणि त्यामुळे रेसिपी खाताना पण खूप जास्त मजा येते. आता हे जे सगळे जिन्नस आहेत ते आपण सुरुवातीला चांगले मिक्स करून घेणार आहोत, पण तेलाचं मोहन गरम असल्याकारणानं मी चमच्यानं हे मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपण थोडं थंड झालं की मग हातानं हे संपूर्ण तेल आपण ह्या पिठाला चोळून घेणार आहोत, जेणेकरून हे जे आपण मोहन घातले हे संपूर्ण पिठाला एकसारखं लागेल आणि त्याबरोबर रेसिपी आपली एकसारखी छान खुसखुशीत पण बनेल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज आले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यामध्ये बघायला मिळतील. आता चमच्यानं बघा हे सगळं मिश्रण मी चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर हातानं हे मिक्स करून घेते. आता बरेच जणांना वाटलं की आपण मेथी वाटून घातली तर ती चांगली लागेल का, तर बरीच मुलांना मेथी असेल तर काही खात नाहीत, त्यामुळे मी थोडी बारीक फिरवून घातले. तुम्ही हवं तर अगदी बारीक चिरून पण मेथी घेऊ शकता. आता मेथी जर चिरून घेणार असाल तर फक्त मेथीची पानं घ्या आणि जर अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून तुम्ही थोडासा देठाकडचा भाग पण घेऊ शकता.
आता बघा हे सगळे मसाले आणि सगळी पिठं मी सगळी अशी एकसारखी छानपैकी अशी मिक्स करून घेतली. आता हे चांगलं असं मिक्स झालं की याची चांगली अशी मुठी वळून बघायची, जेणेकरून आपण तेलाचं जे काही मोहन घातले ते अगदी परफेक्ट झाले का हे पण आपल्याला कळेल. जर ह्याची मुठी चांगली वळली गेली तर आपण जे घातलेलं तेलाचं मोहन आहे ना ते अगदी परफेक्ट बनले असं आपण समजू शकतो. त्यानंतर आता आपण बघा थोडं थोडंसं पाणी घालून ना ह्याचा एक चांगला असा घट्टसर असा गोळा मळून घेणार आहोत. आता बरेच जणांना मैदा आवडत नाही, तर त्यांना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तर त्याच प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ पण वापरू शकता. दोन्ही जरी काही दोन्हीपैकी काही वापरलं तरी पण रेसिपी अगदी छानच चवीला बनते. आता बघा पाणी घालताना मी एकदम जास्त पाणी घालत नाही, कारण जर खूप पाणी घातलं गेलं तर गोळा जर सैलसर बनला तर थोडासा लाटताना प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून मी अशा पद्धतीनं लागेल असं पाणी घालून एक चांगला असा घट्टसर गोळा जो आहे तो मळून घेतलाय. गोळा पण बघा अगदी छानपैकी असं मी मळलेला आहे आणि रंग पण अगदी मस्त सुरेख आलाय. जी काही आपण मेथी वापरली किंवा जे काही मसाले वापरले त्यामुळे ह्याला मस्त असा रंगही आलेला आहे. आता बघा गोळा अगदी छानपैकी मळून तयार झालेला आहे. तुमचा जर गोळा थोडासा सैलसर वाटला तुम्ही थोडंसं ह्याच्यामध्ये पुन्हा पीठ पण वापरू शकता. आता गोळ्यामध्ये आपण रवा वापरला होता त्यामुळे झाकण ठेवून दहा मिनिटं रेस्ट करूया, जेणेकरून रवा चांगला फुलला जाईल. दहा मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलं आणि पुन्हा आता हा जो गोळा तो चांगला मळून घ्यायचा. ह्यामध्ये रवा वापरल्यामुळे ना ही रेसिपी खुसखुशीत आणि त्याबरोबर कुरकुरीतही बनते आणि याला छान टेक्स्चरही येतं, त्यामुळे रवा वापरा आणि मगच ही रेसिपी करून बघा. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही ही रेसिपी करून बघाल ना तेव्हा तुम्हाला ही रेसिपी इतकी आवडेल की तुम्ही ही रेसिपी सारखी बनवून खाल. आता बघा याचे साधारणपणे आपण छोट्या छोट्या आकारामध्ये गोळे करून घेणार आहोत. तुम्ही हवं तर एकच मोठा गोळा पण करून लाटून घेऊ शकता. तर मी एकाच आकाराचे साधारणपणे चार ते पाच इतके हे गोळे करून घेतले. आता माझे गोळे तयार झालेले आहेत, तर ह्यातला एक गोळा आता आपण लाटून घेऊयात. आता आपण ह्यामध्ये तेलाचं मोहन वापरलं होतं, त्यामुळे लाटताना आपल्याला कोणत्याही प्रकारे तेल किंवा पिठाचा वापर अजिबात करावा लागत नाही. बऱ्याच जणांना वाटतं की जेव्हा आपण अशा प्रकारच्या रेसिपी बनवतो तेव्हा ते बऱ्याच वेळी पीठ वगैरे वापरतात, पण जर तुम्ही पीठ वापरून जर रेसिपी बनवाल ना तर हे पीठ ना तेलामध्ये उतरतं. तसं होऊ नये म्हणून बघा मी तेल किंवा पीठ दोन्हीही काही न वापरता ही रेसिपी बनवली. नंतर अशा पद्धतीनं चपाती एवढ्या साधारणपणे पातळसर असं हे लाटून घेतलं. आता काटे चमच्यानं बघा मी ह्याला छान असे होल्स करून घेते, कारण जेव्हा आपण हे तळणार आहोत ना तेव्हा ते तेलामध्ये जाऊन फुगणार नाहीत, कारण जर हे फुगले गेलेत ना तर थोडेसे थोड्या वेळानं मऊ पडतात आणि जर ही रेसिपी मऊ झाली तर ह्याची चव ना खूप छान लागत नाही. म्हणून मी अशा पद्धतीने हे पातळ लाटून घेतलं आणि काटे चमच्याच्या ह्या साहाय्याने ह्याला मी छान असे होल करून घेतले. तुम्ही बघू शकता त्याला छानपैकी असे होल्स पण झालेत. आता तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही आकारामध्ये हे कट करून घेऊ शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही हे गोलाकार आकार किंवा चौकोनी आकार देखील कट करू शकता. आता मी थोडंसं इंटरेस्टिंग वाटावं आणि मुलांना आकर्षक वाटावं म्हणून अशा पद्धतीने आपण जी करंजी करताना जी फेरणी वापरतो किंवा जे काही साचा वापरतो तर त्यांनाही मी हे कट करते. तर मी आज शंकरपाळीच्या आकारामध्ये ना ह्या मेथी मटरी किंवा ह्या मेथी खारी आहेत ना ह्या कट करून घेणार आहे. दिसायला त्या खूपच मस्त असं अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि त्यासोबतच चवीला पण भन्नाट लागतात. मी ह्याच्या आधी बऱ्याच वेळा गोल किंवा त्रिकोणी पण केला होता, पण ह्यावेळी ना हा शेप केला. बऱ्याच वेळी ना वेगवेगळ्या आकारावरती पण ना मुलं अगदी खुश होतात आणि त्यामुळे ना मुलं पण पटकन ही रेसिपी खातात. बऱ्याचदा मुलं शाळेतून घरी आली किंवा चहासोबत काहीतरी घरात त्यांना खायचं खावंसं वाटतं, त्यावेळी जर तुम्ही अशा पद्धतीने ही मेथीचे मस्तपैकी नमकीन पारे किंवा काहीही त्याला तुम्ही नाव देऊ शकता, ते जर तुम्ही त्यांना द्याल ना तर अगदी खुश होतात. रेसिपी खायला पण मस्त लागते, दिसायला तर अट्रॅक्टिव्ह आहेच आणि त्याबरोबर ना मुलांना ह्या पद्धतीतून मेथी पण खायला जाते. त्यामुळे नक्की एकदा ही रेसिपी बनवून बघा. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे जे आहेत ना ते पण लाटून अशा पद्धतीने आपण आपल्या आवडत्या आकारामध्ये हे कट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तेल किंवा पीठ कशाचाही वापर न करता हे अजिबात खाली चिकटले नाहीत, अगदी मस्त पातळ आणि तितकेच छान आकारामध्ये हे कट करून तयार झालेले आहेत. सगळ्या शंकरपाळ्या माझ्या अशा पद्धतीनं कट करून झाल्यानंतर गॅसवरती मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की गॅस मीडियम केला आणि ह्यामध्ये आता आपण ह्या ज्या शंकरपाळ्या केल्यात ना त्या अशा पद्धतीने आपण तेलामध्ये घालून घेतोय. एका वेळी आपण जर भरपूर तेल ठेवलं असेल ना तर भरपूर एका वेळी या शंकरपाळ्या तेलामध्ये तळल्या जातात आणि अगदी पटकन ह्या रेसिपी बनतात. आपण लाटतानाही थोड्याशा पातळसर ठेवल्यात ना त्यामुळे त्या पटकनही तळतात. दोन ते तीन मिनिटांनंतर बघा मी आलटून पालटून छान रंग येईपर्यंत आपण या मेथीच्या शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. चहासोबत ना तर अप्रतिम लागतात. गरमागरम चहा आणि सोबत जर असे मेथीचे असे शंकरपाळे किंवा बरेच जणांना नमकीन वगैरे आवडतात ते जर तुम्ही केले असेल ना साधारणपणे महिनाभर टिकतात आणि अजिबात हे मऊ पडत नाहीत, खायला तितकेच मस्त आणि खुसखुशीत लागतात. तर छान रंग आलाय तर मी हे काढून घेते आणि अगदी अशाच पद्धतीनं बाकीचे देखील शंकरपाळ्या आपण तळून घेणार आहोत. तुम्ही नेहमी मेथीपासून काय बनवता तेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आपण नेहमी मेथीचे पराठे वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, पण पराठे खाऊनही मुलं कंटाळतात. त्यावेळी आपण एकाच वेळी अशी जर रेसिपी करून ठेवली तर ही रेसिपी साधारणपणे महिनाभर आरामात टिकते. त्यामुळे एकदा बनवून आपण याचा महिनाभर आस्वाद घेऊ शकतो. आणि जेव्हा आपण या शंकरपाळ्या तळतो ना तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, तो म्हणजे गॅस ना मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसच्या आचेवरती ह्या सगळ्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या, म्हणजे त्या अगदी आतपासून तळल्या जातात. तुम्ही बघू शकता त्या अजिबात तेलही जास्त ओढून घेत नाहीत. आणि साधारणपणे दोन वाटी मैद्यापासून ना इतक्या अशा भरपूर साऱ्या अशा आपल्या शंकरपाळ्या तयार होतात. अगदी केव्हाही आपण या खाऊ शकतो. एकदा बनवून आपण याचा भरपूर दिवस आस्वाद घेऊ शकतो. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला माझे असे छान छान व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगा. तर अशा डब्यामध्ये ठेवायचं जेणेकरून त्या डब्याला छान असं घट्टसर झाकण असेल, जेणेकरून आपल्या शंकरपाळ्या अजिबात मऊ पडणार नाहीत. आता ह्यातल्या काही शंकरपाळ्या मी तुम्हाला तोडून देखील दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ह्या किती मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत बनलेल्या आहेत. अगदी मस्त तयार झाल्या. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.